रावणाचे लग्न पुरुष, असं एकही लग्न नाही की त्या लग्नात ब्रह्मदेव आंतरपट झालेला नाही. कोण ब्रह्मदेव? तुम्हाला आणि मला या उभ्या टाकीला नऊ छिद्राच्या गाडगं तयार करायचा कारखाना ज्याच्याकडे पंढरीनाथ बुवा, त्याला ब्रह्मदेव म्हणतात. कुलाल हाडाचा बापचा हाडाचा अखंड मडकी खरी हे 3.5 हाताचे घर तयार करायचा कारखाना ज्याच्याकडे, आणि तो ब्रह्मदेव मधात आंतरपट धरायला. आणि पहिलं मंगलाष्टक त्यांनीच म्हणायचं, शेवटचं त्यांनीच म्हणायचं, आणि मधलं म्हणायला या अधिकारीच होते. आता मधल्याला मेळ नाही, शेवटच्याला मेळ नाही. आता शेवटचं मंगलाष्टक जर एखाद्या भजन्यान म्हणलं तर ब्राह्मणान म्हणायला पाहिजे आता सारे तूच कर. त्याच्यामुळे अंगावर घेत जाऊ नका बरं उकांना. मधलं म्हणायचं कोणी बोललं तर शेवटचं उगा अंगावर करता येत असतो, शेवटचं म्हणायचंच नाही. ते विधीचं मंगलाष्टक असतंय, जे कर्म करते त्याला म्हणायचं आता सावध सावधान समयो, ते त्याला लावून द्यायचं. नाही तर आपण म्हणलं एका ठिकाणी एक जण म्हणला मनात म्हणलं मला कीर्तनात जायचंय ना, आणि ते म्हणलं कीर्तनाचं मंगलाष्टक, ब्राह्मण जर म्हणला पुढचा विधी तू कर तर फुकट अंगावर घेणं आहे ना. त्याच्यामुळे आपलं शेवटचं म्हणायचं नाही, तुम्हाला सावध करायला आपले विठ्ठला विठ्ठला.